माझं नाव सेजल प्रशांत मयेकर. मी पाडले ग्रामपंचायतीची उपसरपंच आहे. गावाच्याबद्दल तसं म्हणायचं झालं तर गाव आमचं अगदी झाडाझुडपांनी गच्च भरलेलं होतं. पण अचानक लोढा कंपनी या गावात आली आणि सगळं गाव आमचं विस्कळीत होऊन बसलंय.
दहशतीखाली म्हणजे पुन्हा जर असंच प्रकार घडला की आम्ही पुन्हा त्या ढिगाऱ्याखाली जाऊ, ही भीती आम्हाला सतत जाणवते, क्षणाक्षणाला जाणवते. उद्या काय होईल याचा आम्हाला काही हेच राहिलेला नाही आहे. पाऊस आल्याच्या नंतर आम्ही सगळी ह्या ढिगाऱ्याखाली गाळली जाऊ हे आम्हाला आज इतकी भीती तीव्रतेने आहे की आज रात्री झोपलो तर उद्या सकाळी आम्ही उठून हा जग बघू, दिवस बघू की नाही, ही भीती आम्हाला नुसती जाणवते.
कसं अडचण काय निर्माण झाली तुम्हाला?
आम्हाला अडचण पिण्याच्या पाण्याची, धुण्याच्या पाण्याची, पूर्ण आम्हाला रस्तं चालण्याची. आमच्या घरात हा जो डोंगर आहे ह्या पूर्ण आम्हाला भीती वाटते. आम्ही आता कपडे धुवायला खाली बसला तर वरून डोंगर खाली येतोय की काय होतोय ही आम्हाला भीती वाटते. कारण भीती वाटते म्हणजे पाऊस जर पडला तर आम्हाला इथं जायलाच नको. ह्या ओलांडून आमच्या विहिरीत पाणी येतोय, आम्ही पाणी प्यायचं कुठला?
गोडा पाणी आहे ना आमचा, तिथं धुतो आम्ही कपडे.
हाच पाण्याचं साधन आहे ना, दुसरं पाणी आहे कुठे आम्हाला?
दुसरा साधनच नाही आम्हाला आहे पिण्याचा.
हाच तर पाण्याचं साधन आहे आम्हाला.
आम्हाला अडचण पिण्याच्या पाण्याची, धुण्याच्या पाण्याची, पूर्ण आम्हाला रस्तं चालण्याची. आमच्या घरात हा जो डोंगर आहे ह्या पूर्ण आम्हाला भीती वाटते. आम्ही आता कपडे धुवायला खाली बसला तर वरून डोंगर खाली येतोय की काय होतोय ही आम्हाला भीती वाटते. कारण भीती वाटते म्हणजे पाऊस जर पडला तर आम्हाला इथं जायलाच नको. ह्या ओलांडून आमच्या विहिरीत पाणी येतोय, आम्ही पाणी प्यायचं कुठला?
आमची पिण्याच्या पाण्याची तिथे कोंडावरची एक विहीर आहे. त्या विहिरीत जाऊन नुसतं बघितलं डोकावून तर पाण्याचा रंग लाल आहे की पिवळा हे कळणं सुद्धा आम्हाला मुश्किल झालं होतं. एवढी त्या लोकांची परिस्थिती बिकट होती. त्या लोकांनी काहीतरी नंतर मग तिथे एक साफसफाई करण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी आता ही कंडिशन आत्ताची आहे. जोपर्यंत ते लोक आहेत, ते लोक म्हणाले तुम्हाला काय करायचं असेल, ही दुरुस्ती करायची असेल तर आम्ही करून देतो, पण ते कितपत करून देणार? आता आहेत, 1 वर्ष आहेत, 2 वर्ष आहेत, तोपर्यंत करून देतील, पण त्याच्यानंतर गावाची अवस्था काय असेल? आज या पहिल्या पावसात ही अवस्था झाली आहे, तर उद्या ते गेल्यानंतर आम्ही कोणाकडे मागण्या करायच्या की तुम्ही हे पूर्ण करून द्या? नक्कीच आम्ही त्यांच्याकडे तर पुन्हा मागू शकत नाही, कारण त्यांची वस्ती तर त्यावेळेला त्यांचं प्लॉटिंग वगैरे 700 बंगल्याचं काय करतायत ते झाल्यावर तर ते गावातून निघून जाणारच आहेत. मग त्यानंतर आमच्या गावाची काय अवस्था झालेली असेल? आता त्यांनी बेसुमार जंगलतोड केलेली आहे आणि त्या जंगलतोडीमुळे माती पूर्ण ठिसूळ झाली आहे आणि मातीचा लोट सगळा ढिगारा खाली उतरतोय गावात आणि यावरना दरड मोठ्या प्रमाणात कोसळते. आता थोडक्यात काही दिवसात अशी कंडिशन होणार आहे की आमची लोकं गावात दिसणंच बंद होणार आहेत. मुळात आम्ही दिसायला इथे जगणारच नाही आहोत. आज तुम्हाला निदान मी इथे दिसते जरी, पण 4 दिवसांनी तुम्ही येऊन बघितलात, अजून कुठे 2 दिवसात मोठा पाऊस आला तर पूर्ण वस्ती त्यांची नाहीशी झालेली असणार आणि त्याच्यासोबत तो पूर्ण लोट आमच्या अंगावर सुद्धा येणार आहे. आमच्या लोकांची परिस्थिती आता अशी झाली आहे की आमच्या त्या आजी एक आहेत प्रभावती मामी म्हणून, त्यांना आम्ही सगळीकडे घेऊन फिरतोय.
बिचाऱ्यांचे पाय दोन्ही, त्यांचा अपघात झालाय, त्यामुळे त्यांना नीट चालता येत नाहीये, पण तरी सुद्धा त्या आजी आमच्यासोबत प्रत्येक ठिकाणी नाचत असतात. का तर मला न्याय हवाय. आज माझा सरपंच जर इथे असता तर ही वेळ आलेली नसती. अख्खं गाव छातीठोकपणे सांगतंय, रवींद्र श्रीधर सातनाक जर आता इथे उपस्थित असते तर ही वेळ त्यांनी 100% येऊन दिलीच नसती. आणि आमच्या माणसाने प्रयत्न केला त्यांच्या विरुद्ध आवाज उठवायचा, म्हणून आज त्याला गजाआड टाकलंय. आणि तो माणूस जर इथे असता तर आज कोणाची हिंमत नव्हती आमच्या गावावर एवढं मोठं संकट ओढावून द्यायची. कारण त्याचं व्यक्तिमत्वच असं आहे. आज मी सोडा, शेजारचं जरी कोणी आजारी पडलं किंवा त्याला कोणताही प्रॉब्लेम असला तरी ती व्यक्ती मागचा पुढचा विचार न करता, सकाळ आहे की रात्र याचा विचार न करता त्या माणसाने, तो माणूस स्वतः त्या माणसाच्या घरात शिरून त्याला हॉस्पिटलपर्यंत न्यायची कंडिशन त्याची वेळ असते ती, आणि तो करून दाखवत होते. आणि या सगळ्या विरुद्ध आमच्या म्हणजे लोढा प्रोजेक्ट विरुद्ध ज्या वेळेला आमच्या सरपंचाने आवाज उठवायचा प्रयत्न केला त्यावेळेला या लोकांनी त्याला खोट्या आरोपाखाली गजाआड केले, खोट्या आरोपाखाली जेलमध्ये टाकले. आणि आरोप पण असा केला की हाफ मर्डरची केस. जो माणूस दमदाटी करू शकतो, आवाज वाढवू शकतो, पण कोणावर हात उचलणं मुश्किल आहे, तो असं करूच शकत नाही. अख्ख्या गावाला याची खात्री आहे. आणि ह्या असल्या खोट्या गुन्ह्याखाली त्याला आत ठेवलंय. आज त्याची बायको आणि 2 लहान मुली आहेत.